मुंबईमधल्या जागा वाटपावरून महाविकास आघाडीमध्ये तिढा वाढलेला आहे. Varsha Gaikwad या दिल्लीमधल्या वरिष्ठ नेत्यांच्या भेटीसाठी दाखल झाल्याचं कळतंय. आताची ही महत्त्वाची बातमी आपण बघतोय. मुंबईमधल्या जागा वाटपाच्या मुद्द्यावरून Varsha Gaikwad गेल्या काही दिवसांपासून नाराज आहेत आणि आज त्या दिल्लीमध्ये जात आहेत. वरिष्ठ नेत्यांची त्या भेट घेणार असल्याचं कळतंय. के.सी. वेणुगोपाल यांना सुद्धा त्यांनी पत्र लिहिलं होतं. आपली नाराजी त्यांनी याआधी सुद्धा पत्राच्या माध्यमातून व्यक्त केली होती. खरं तर दक्षिण मध्य या जागेसाठी Varsha Gaikwad या गेल्या अनेक दिवसांपासून इच्छुक अशा उमेदवार आहेत. Congress कडून अद्यापही तिथे कुठलाही उमेदवार, Congress कडून महाविकास आघाडीकडून कोणता उमेदवार अजूनही दिला गेला नाहीये. याविषयी बोलूया, शिवाजी काळे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. शिवाजी, काय आताचे अपडेट्स आहेत? Varsha Gaikwad दिल्लीमध्ये पोहोचल्याचं कळतंय.
राजधानी दिल्लीमध्ये Varsha Gaikwad Congress च्या मुंबईचे अध्यक्ष आहेत, त्याचबरोबर अस्लम शेख देखील त्यांच्यासोबत आहेत आणि ते राजधानी दिल्लीमध्ये पोहोचलेले आहेत.
बरं.
सध्या ते इम्रान प्रतापगडी यांच्या घरी त्यांची एक बैठक सुरू आहे. या बैठकीनंतर त्या Congress मुख्यालयामध्ये जातील आणि Congress मुख्यालयामध्ये गेल्यानंतर ते Congress श्रेष्ठींच्या कानावरती ज्या दोन जागा Congress ला मिळालेल्या आहेत त्या ठिकाणी Congress चं संघटन आणि सध्याची परिस्थिती याबाबत माहिती जी आहे ती Congress च्या श्रेष्ठींना देणार आहेत.
हम्म
सध्या जी जागा वाटप झाली त्यामध्ये त्यांना जी जागा हवी होती, खास करून दक्षिण मध्य मुंबईची, ज्या ठिकाणी राहुल शेवाळे हे खासदार आहेत शिवसेनेचे शिंदे गटाचे, ही जागा Congress च्या साठी अनुकूल होती.
हम्म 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 हम्म
या जागेची मागणी देखील त्यांनी केली होती, मात्र ही जागा मिळाली नाहीये.
हम्म
मात्र कोणकोणत्या जागा त्यांच्यासाठी अनुकूल होत्या आणि ज्या जागा मिळाल्या त्या कशा पद्धतीने लढता येतील या दृष्टिकोनातून माहिती जी आहे ती देशातील हे जे Congress चे नेतृत्व आहे त्यांना देण्यासाठी ते राजधानी दिल्लीमध्ये आले आहेत.
ठीक आहे, अगदी
त्याचबरोबर या ठिकाणी कोणकोणते उमेदवार दिले जाऊ शकतात या संदर्भात देखील चर्चा होण्याची शक्यता आहे.
हो, अगदी धन्यवाद शिवाजी या सगळ्या अपडेटसाठी.